डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारण्यास सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये डोमेसाईल प्रमाणपत्र द्यावा लागण्याची अट वगळल्यानं संगमनेर शहरातील सेतू केंद्र बाहेरची गर्दी ओसंडली आहे. मात्र तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी सध्या गर्दी वाढत आहे. सेतू चालकांनी कोणत्याही महिलेकडून शासनानं ठरवून दिलेल्या दरापेक्षा दर आकारू नये, अन्यथा कारवाईचा इशारा तहसीलदार धीरज मांजरे यांनी दिला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे, या योजना राबवण्याच्या अनुषंगाने जे फॉर्म अपलोड करायचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे दाखले काढायचे आहेत, या बाबतीमध्ये शासनाच्या सुधारित सूचना आलेल्या आहेत. संगमनेर तालुक्यामधील सेतू संचालकांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की शासनाने ठरवून दिलेल्या दराव्यतिरिक्त कोणतीही अतिरिक्त रक्कम नागरिकांकडून घ्यायची नाहीये. अशा प्रकारे जर का शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा जास्त रक्कम कोण घेत असेल तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई केली जाईल. तलाठी मंडळाधिकारी यांना देखील माही सेवा केंद्र तपासण्याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. जास्तीत जास्त नागरिकांना सुरळीत सेवा मिळतील या अनुषंगाने प्रयत्न करण्यात येत आहे.
दरम्यान शाळेतील दाखले, जन्माचा दाखला, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सर्वत्र गर्दी पाहायला मिळत आहे. तहसीलदारांच्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी स्थानिक तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. तालुक्यातील सर्व महसुली सजांच्या गावांना तलाठी रोज उपलब्ध राहतील याची खबरदारी महसूल विभागानं घेतली आहे. योजनेला मुदतवाढ मिळाल्यानं महिला वर्गानं टप्प्याटप्प्यानं कागदपत्र जमा करून या योजनेचा लाभ घ्यावा असं मनोगत तहसीलदार मांजरे यांनी व्यक्त केलं आहे. C News Marathi साठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, संगमनेर.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.